तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेला आहे मी तुमच्यासाठी वन बी एच के आणि two B H K flat. आणि आता सध्या मान्सून ऑफर चालू आहे, त्यामुळे तुम्हाला चांगलं डिस्काउंट देखील या फ्लॅट सोबत मिळणार आहे, जे की आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. पण आज आपलं लोकेशन असणार आहे इंदिरानगरचं आणि या ठिकाणी आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट जो की आहे पावा ब्लॉसम. या ठिकाणी मिळत आहेत तुम्हाला वन बी एच के आणि टू बी एच के चे प्रीमियम फ्लॅट्स आणि तेही मिनी टाउनशिप मध्ये. पूर्ण गेटेड एरिया असणार आहे आणि त्यासोबतच बऱ्याचशा अम्युनिटीज देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पावा ब्लॉसम ही पूर्णपणे गेटेड कम्युनिटी असणार आहे, ज्यामध्ये फ्लॅट देखील आहेत आणि फ्लॅट सोबतच शॉप देखील असणार आहे. या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत one B H K, two B H K. One B H K ची साईज तुम्हाला या ठिकाणी मिळते सहाशे पंचेचाळीस आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फीट आणि टू बी एच के तुम्हाला मिळणार आहे आठशे त्रेसष्ट आणि नऊशे स्क्वेअर फीट मध्ये. आणि त्यासोबतच बऱ्याचशा अम्युनिटीज आहेत ज्या की आपण पुढे बघूया. या ठिकाणी टोटल आपल्याला हे चार टावर इथे बघायला मिळत आहेत, जे पूर्णपणे एकमेकांशी कनेक्टेड असणार आहेत. म्हणजे चौघांचेही टेरेस एकमेकांशी कनेक्टेड असणार आहेत, कारण की आपल्या टेरेसवरच बऱ्याचशा अम्युनिटीज मिळत आहेत, ज्यामध्ये असणार आहे party lawns, jogging track, library देखील आहेत, इंडोर गेम देखील आहेत, ग्रीन जिम सुद्धा असणार आहेत. अशा बऱ्याचशा अम्युनिटीज आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळतात. तर इथे असणार आहे आपला पार्किंगचा एरिया आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला वेटिंग एरिया, तो देखील इथे सेपरेट प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी ही आहे तुमची लॉबी, इथे आहे लिफ्ट, इकडे असणार आहे आपला जिना. तर चला आता फ्लॅट बघूया. तर ही तुमची लॉबी आणि इकडे आहेत आपले हे two B H K flat, जे की वास्तुनुसार तुम्हाला पूर्व पश्चिम बघायला मिळतात. इथे असणार आहे युरोपचं लॉक आणि इथून आत असणार आहे तुमचा फ्लॅट. तर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो तुम्हाला मिळतोय तेरा फूट बाय पंधरा फुटाच्या साईज मध्ये. या ठिकाणी असणार आहे आपले सर्व टीव्हीचे पॉइंट, इलेक्ट्रिक पॉइंट जे की तुम्हाला मिळणार आहेत लिग्रेंट कंपनीचे आणि वायरिंग असणार आहे पॉलीकॅबची. उत्तम साईज आहे, स्क्वेअर शेप मध्ये तुमचा हा लिव्हिंग एरिया असणार आहे, जिथे तुमचा डायनिंग एरिया पण व्यवस्थित बसतो. आणि त्यानंतर तुमच्या या हॉलला असणार आहे तुमची बाल्कनी आणि हे असणार आहे तुमचं किचन. डबल साईडला प्लॅटफॉर्म मिळतोय, इथे मिळणार आहे फ्रीजची सेपरेट डेडिकेटेड जागा, त्यासोबतच सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहेत, वॉटर प्युरिफायर, मिक्सर ओव्हन, fridge असे सर्व कनेक्शन मिळत आहेत. आणि इथे असणार आहे आपली बाल्कनी आणि इकडे आहे आपली सिंक आणि इकडे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. तर हा आहे तुमचा पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज मिळते तुम्हाला दहा फूट बाय दहा फुटाची. समोर एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे बाजूला असणार आहे आपलं हे अटॅच वॉशरूम.
आणि तुमच्या हॉलच्या अगदी समोर हा असणार आहे तुमचा दुसरा बेडरूम, चिल्ड्रन बेडरूम, जो तुम्हाला मिळतोय दहा फूट बाय अकरा फुटाच्या साईज मध्ये. त्यासोबतच इथे आपल्याला मोठी विंडो प्रोव्हाइड केलेली आहे उत्तम प्रकाशासाठी. तर असा झाला तुमचा हा two B H K flat. तर हा असणार आहे आपला one B H K flat, जो दोन साईज मध्ये मिळतोय, सहाशे पंचेचाळीस आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फीटचा. लिव्हिंग एरिया बघा किती मोठा मिळतोय, प्रशस्त मिळतोय. समोर असेल तुमचं टीव्ही पॉईंट आणि इथे असणार आहे आपली अटॅच बाल्कनी आणि या ठिकाणी असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट. इथे आहे टॉयलेट, इथे असणार आहे आपली बेसिन आणि इथे असणार आहे आपलं बाथरूम. आहे तुमचा किचनचा एरिया, जिथे आपल्याला दोघही साईडला प्लॅटफॉर्म मिळणार आहे आणि त्याबरोबरच मिळणार आहे ड्राय बाल्कनी. पूर्णपणे कव्हर ड्राय बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि इकडे असणार आहे आपला बेडरूम आणि हा आहे आपल्या वन बी एच के चा बेडरूम. उत्तम साईज मिळते, आपण बघू शकतो, खूप चांगली साईज तुम्हाला या ठिकाणी देखील मिळणार आहे. तर असा आहे हा आपला वन बी एच के आणि टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की आहे पावा ब्लॉसम. या ठिकाणी आपल्याला मिळत आहे टू बी एच के, जे की असणार आहे आठशे त्रेसष्ट आणि नऊशे स्क्वेअर फीटचे आणि वन बी एच के असणार आहेत सहाशे पंचेचाळीस आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फीट मध्ये आणि याची प्राइस असणार आहे अडतीसशे रुपये पर स्क्वेअर फीटनी. पण आता मान्सून ऑफर चालू आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मिळणार आहे तीन ते पाच लाखाचं भव्य डिस्काउंट. तर असा आहे हा प्रोजेक्ट पावा ब्लॉसम. अधिक माहितीसाठी खाली नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असा आहे हा प्रोजेक्ट. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.